Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, तुझ्यावर आमचा कृपा आशीर्वाद नेहमीच असतो, कारण तुम्ही तुमचे कर्म हे नेहमी प्रामाणिकपणे आणि चांगलेच करत असता. तुम्ही करत असलेली मेहनत आम्ही पाहत असतो. बाळा, तुमच्या प्रयत्नांना तुमच्या मनासारखे यश मिळत नाही म्हणून तुम्ही दुःखी झालेला आहात, उदास होत असता, स्वतःवर तुम्ही अविश्वास दाखवत असता. स्वतःच्या सतत मिळणाऱ्या अपयशामुळे स्वतःच्या नशिबाला तुम्ही दोष देत असता. आता इथून पुढे कोणतेच प्रयत्न करायचे नाहीत असे बोलून दुःखी होत असता. पण बाळा, असे हार मानून कसे काय चालणार? जीवनात यश अपयश हे येतच राहणार. कधी तुमच्या मनासारख्या गोष्टी या घडणार तर कधी तुमच्या मनाविरुद्ध गोष्टी घडणार. जीवनाचे चक्र असेच चालू राहते, म्हणून कधीच कोणतीच गोष्ट आहे तशीच कधीच राहत नाही. बाळा, तुमचे यश अपयश हे तुमच्या विचारांवर, तुमच्या प्रयत्नांवर, तुमच्या सवयींवर अवलंबून आहे, हे लक्षात ठेवा. जर कधी तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल तर त्यावेळेस तुम्ही करत असलेली पद्धत थोडी बदलून बघा. तुमच्या सवयींचा खूप मोठा परिणाम हा तुमच्या स्वप्नांवर, तुमच्या कामावर होत असतो.
तुमच्या कोणत्या चुकीच्या सवयी आहेत त्या शोधा आणि त्या चुकींमध्ये सुधारणा करा. त्यामुळे तुमचे प्रत्येक प्रश्न हे मार्गी लागतील. बाळा, कोणतीही गोष्ट ही रागाने सुटत नसते. कोणत्याही प्रश्नाचे उत्तर हे रागाने मिळत नसते. त्यामुळे राग आल्यावर कोणताच निर्णय कधीच घेऊ नका किंवा काही बोलूही नका, कारण रागात माणूस असे काहीतरी वाईट चुकीचे करत असतो किंवा बोलत असतो जे त्याला बोलायचे नसते. आणि ज्यावेळेस राग शांत होतो तेव्हा तुम्ही तुमच्या केलेल्या कृतीवर किंवा बोलण्यावर पश्चाताप करत बसता. म्हणूनच जेव्हा कधी तुम्हाला राग येईल तेव्हा एकट्यातच शांत बसा. कोणताच विचार तुमच्या मनात आणू नका. मग थोड्या वेळाने ज्यावेळेस तुमचा राग शांत होईल त्यावेळेस तुम्ही त्या गोष्टीवर विचार करा. बाळांनो, राग हा विनाशाचे कारण बनत असतो. रागराग करणाऱ्या व्यक्तीचे मन हे कधीच त्याच्या ताब्यात नसते आणि ज्याचे मन ताब्यात नसते असा माणूस कधीच आयुष्यात यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे रागावर नियंत्रण आणा. रोजच्या जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी ह्या तुमच्या मनाप्रमाणेच घडणार नाहीत. जरी कधी एखादी गोष्ट तुमच्या मनाविरुद्ध घडत असेल तर त्या गोष्टीचा स्वीकार करा. जो समोरच्या व्यक्तीचे यश पाहू शकतो तोच त्याच्या आयुष्यात पुढे जाऊ शकतो. त्यामुळे गोष्टींना स्वीकार करण्याची सवय लावा. तुमच्या मनाला शांत ठेवण्याची सवय लावा. त्यामुळे तुमचे जीवन हे खूप सुखमय बनून जाईल. बाळा, आम्ही तुझी आई आहोत. जर माझ्या बाळाची कोणती तरी त्याची सवय त्याला घातक होत असेल तर आई या नात्याने आम्हीच तुमची ती वाईट सवय तुम्हाला दाखवून देत असतो. कारण आमच्या बाळाचे कोणतेच नुकसान होऊ नये, आमच्या बाळाला कोणतेच दुःख होऊ नये असेच आम्हाला वाटत असते. त्यामुळे आमच्या या संदेशाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुमचे कल्याणच होईल.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, जगात कोणतीच गोष्ट ही एकसारखी नसते. प्रत्येक गोष्टीचे गुणवैशिष्ट्ये, त्याची कौशल्ये ही देखील वेगवेगळीच असतात. तुमच्या हाताची पाचही बोटे ही वेगवेगळी आहेत. त्या प्रत्येक बोटाचे आपापले एक महत्त्व आहे. त्यातील एक जरी बोट नसले तरी अधुरापणा हा जाणवत असतो. कामामध्ये अडचणी या निर्माण होत असतात. अगदी त्याचप्रमाणे बाळांनो, आम्ही कोणतीच गोष्ट किंवा व्यक्ती ही निरुपयोगी बनवलेली नाही. तुमच्या सर्वांच्यात एक खास गुणवैशिष्ट्य आहे. प्रत्येकाचे गुणवैशिष्ट्ये, त्यांची कौशल्ये, त्यांचे राहणीमान, त्यांची वागण्याची, बोलण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. सौंदर्य हे दोन प्रकारचे असतात. एक आंतरिक सौंदर्य आणि दुसरे बाह्य सौंदर्य. आंतरिक सौंदर्य हे तुमच्या आतमध्ये असते, तुमच्या मनाशी संबंधित, तुमच्या विचारांशी संबंधित असते. आणि बाह्य सौंदर्य हे तुमच्या बाहेरच्या बाजूचे, म्हणजे जे वरवरून दिसते ते सौंदर्य असते. बाह्य सौंदर्य हे कायमस्वरूपी नसते, पण आंतरिक सौंदर्य हे कायमस्वरूपी असते. कारण तुमचे चांगल्या विचारांनी, तुमच्या प्रेमळ मनाने ते सौंदर्य बनलेले असते. जीवन जगताना नुसता केवळ बाह्य सौंदर्यच असून चालत नाही, तर आंतरिक सौंदर्य देखील, म्हणजे तुमचे विचार, तुमचे मन देखील चांगले असणे खूप गरजेचे असते. फक्त रूपाने सौंदर्यवान असणाऱ्या व्यक्तींमध्ये खूप अहंकार वृत्ती असते आणि जिथे अहंकार असतो तिथे नश्वरता ही असतेच, ते कधी ना कधी मिटणारच. पण तुमच्या चांगल्या विचारांची, तुमच्या प्रेमळ मनाची सुंदरता ही कधीच नष्ट होत नसते, उलट वाढतच राहते. अशा व्यक्ती या खूप समजूतदार, खूप प्रेमळ आणि मुख्य म्हणजे समोरच्या व्यक्तींचा आदर सन्मान करणाऱ्या व्यक्ती असतात. समोरच्या व्यक्तीला देखील महत्त्व देणाऱ्या व्यक्ती असतात.
अशा चांगल्या मनाच्या व्यक्ती ह्या कोणाच्याही डोळ्यात पाणी पाहू शकत नाहीत. अडचणीत सापडलेल्यांची नेहमी मदत करत असतात. दुसऱ्यांच्या मदतीसाठी मनात कोणताही स्वार्थ न ठेवता धावून जात असतात. अशा निस्वार्थी मनाच्या व्यक्ती आम्हाला खूप आवडतात. बाळा, तुम्ही देखील असेच निस्वार्थी मनाचे आहात. तुमचे आंतरिक सौंदर्य खूप जास्त आहे. जे लोक तुम्हाला तुमच्या बाह्य रूपावरून तुम्हाला ओळखतात, तुम्हाला नावे ठेवत असतात, त्या लोकांना हिऱ्याची पारख करण्याची त्यांची क्षमता नसते. होय बाळा, तुम्ही एक असे मौल्यवान हिरा आहात ज्याची कोणतीच किंमत होऊ शकत नाही. त्यामुळे या नावे ठेवणाऱ्या लोकांकडे अजिबातच लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या स्वतःला तुमच्या मनाच्या आणि आमच्या नजरेने पाहण्याचा प्रयत्न करा, तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही किती सुंदर आहात. लोक हे फक्त नेहमी मृगजळाच्या पाठीमागेच धावत असतात. अशा लोकांना खरे सत्य हे काय आहे हे कधीच त्यांना कळत नाही. त्यामुळे लोकांकडे लक्ष न देता स्वतःवर लक्ष द्या. लोकांकडे जर नेहमी तुम्ही लक्ष द्याल तर नेहमी दुःखच तुमच्या पदरात पडेल. बाळा, ज्यांनी तुम्हाला आजपर्यंत खूप नावे ठेवलेले आहे, तुमच्यातील सौंदर्याला ते ओळखू शकलेले नाहीत, त्यांना आता त्यांच्या वागणुकीचा खूप पश्चाताप होत आहे. त्यांच्या त्या वागणुकीमुळे ते आता रडत आहेत. रडण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे, कारण तुमचे सुकोमल मन त्यांनी दुखावलेले आहे. त्यामुळे त्यांच्या कर्माची शिक्षा ही त्यांना मिळणारच आहे. जो आमच्या साध्या भोळ्या भक्तावर अन्याय करेल त्याला त्याची शिक्षा ही आम्ही स्वतः देत असतो. त्यामुळे तुला ज्यांनी दुःख दिलेले आहे, तुझा ज्यांनी छळ केलेला आहे, त्यांना शिक्षा ही होणारच. त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळा, तुझे मन एका फुलाप्रमाणे नाजूक, खूप सुंदर आहे आणि त्यामुळेच तुमची जागा ही आमच्या हृदयात आहे. कधीच स्वतःला दोष देऊ नका. स्वतःला कधीच लाचार, कधीच कमजोर समजू नका.
तू आमचं बाळ आहेस हे लक्षात ठेव. काळजी करू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहेत. सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.